जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम, कि रास्ता कट जाएगा मित्रा, कि बादल छट जाएगा मित्रा, कि दुख से रुकना ना मित्रा, कि एक पल झुकना ना मित्रा. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम. या ओळी ऐकल्या की नक्कीच जीवन हे सतत चालण्यासाठी आहे, कारण थांबला तो संपला. हो, आज मी तुम्हाला जीवन सुंदर आहे आणि ते सुंदर कसे करायचे याबद्दल माहिती व टिप्स देणार आहे. नमस्कार, Wonder Girlsमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आजचा विषय आहे जीवन सुंदर आहे, Life is awesome. दृष्टी बदलली की सृष्टी बदलते, दृष्टिकोन बदलतो आणि हाच दृष्टिकोन आपल्याला सकारात्मकता देत असतो. कसे ते जाणून घेऊया. सकाळ म्हणजे फक्त सूर्योदय होणे नसून ती निसर्गाची एक सुंदर कलाकृती असते. अंधारावर मिळवलेला विजय असतो आणि जगावर पसरलेल्या प्रकाशाच्या साम्राज्याची साक्ष असते आणि आपल्या जीवनाची व नव्या ध्येय धोरणाची सुरुवात असते. शरीर निरोगी व तंदुरुस्त ठेवायचे असेल तर त्याग करावाच लागतो, तो अरबट चरबट खाण्याचा. अडीच इंचाच्या जिभेसाठी सहा फुटाचा देह का खराब करायचा? सर्वात प्रथम संकल्प करा निरोगी व तंदुरुस्त स्वास्थ्यासाठी. संकल्प हे एक मोठे औषध आहे. म्हणतात ना, हेल्थ is wealth. ब्रह्ममुहूर्तावर उठा, शक्य नसल्यास किमान सूर्योदयाच्या आधी उठा. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला सूर्योदय पाहण्याचे भाग्य लाभले. उशिरा उठल्यास सकाळचा अमूल्य वेळ वाया जातो. या वेळेत दिवसभरात आपल्याला काय काय कामे करायची आहेत याचे नियोजन करता येते, कारण परमेश्वर रोज आपल्याला नवीन जीवनरूपी चेक देतो आणि तो चेक कसा वटवायचा हे फक्त आपणच ठरवू शकतो. त्यामुळे स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. सकाळी लवकर उठून फिरावयास गेल्यास वातावरणातील ओझोन वायू विपुल प्रमाणात उपलब्ध असतो. हा वायू शरीरातील विषारी तत्व जाळण्याचे काम करतो. आपल्या हृदयाला हृदयकमल म्हटले आहे. हृदय सकाळी कमळाप्रमाणे विकसित झालेले असते आणि अशात त्याला कार्यरत ठेवल्यास आपले हृदय शक्तिशाली बनते. कारण म्हणतात ना, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आज दिवसभरात काहीतरी चांगले घडणार आहे ही सूचना स्वतःशी करा.
आपल्यासोबत असलेल्या व्यक्तीला त्याच्यातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा. आवडते गाणे ऐका अथवा गुणगुणत का होईना गाणे गा. लहान मुलांमध्ये मिसळा आणि आपले बालपण जगा. विनोदी सिरियल पहा. अशा लोकांसोबत राहा जे कोणी निंदा करत नाही, जीवनाकडे एक कला म्हणून पाहतात. हे पहा, आपण मनुष्य आहे. राग, लोभ, दुःख होणारच. त्यावर मात करून जीवनाचा आनंद घेता आला पाहिजे, कारण जीवन सुंदर आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही आमच्या Wonder Girls या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हास मिळेल. चला तर परत भेटूया सुंदर जीवनाचा आनंद घेण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.